हातच्याची वजाबाकी शिकायची आहे. तर बघा, संख्या आहे चारशे एकोणतीस वजा दोनशे तीस. तर युनिट, टेन्स आणि हंड्रेड. बघा, हातच्यासाठी तुम्ही इथं जागा ठेव ठेवायची आहे. इथं मायनसचं चिन्ह देऊन ठेवायचं आहे, म्हणजे कळतं की अगोदर चिन्हाकडे लक्ष द्यायचं. पहिल्यांदा कोणतंही गणित करताना कोणतं चिन्ह दिलंय, प्लस दिलं आहे की मायनस दिलेलं आहे. मग इथं कुठलं चिन्ह दिलंय? मायनस. मायनस म्हणजे काय करायचंय? वाढवायचं की कमी करायचं? कमी करायचं. आता नऊ आणि शून्य यांचं काय करायचंय? नऊ मधून शून्य कमी करायचंय. आता शून्य गेले म्हणजे काहीच नाही गेले नऊ मधून, म्हणजे आहे तीच संख्या येणार. पुढे बघा, पुढे मात्र ही आहे लहान संख्या आणि ही आहे मोठी संख्या. लहान संख्येमधून मोठी संख्या जाते का? नाही. मग आता आपल्याला इथं काय करावं लागतो? हातचा घ्यावा लागतो. कुठून? इकडून घ्यायचा. म्हणजे आता हे झाले बारा. बारा मधून किती काढायचे? तीन वजा करायचे. बारा मधून किती राहिले? नऊ. बघा नऊ, इथं पण बेरीज करा, नऊ दहा अकरा बारा, म्हणजे आपलं बरोबर आहे. मग आता इकडचा हातचा आपण इकडून घेतला होता ना, त्याचं त्याचं उसणं त्याला परत करायचा. मग इथं किती राहिले? तीन. तीन मधून दोन जातात का? जातात. तीनातून दोन गेले, खाली किती राहिले? एकशे नव्याण्णव उत्तर आलेलं आहे. कळालं? काय केलं तुम्ही? छोट्या संख्येतून मोठी जात नाही म्हणून इकडून हातचा घेतला, म्हणून इथला एक कमी झाला, तो एक वर केला. या तीन मधून हे दोन वजा केले. धन्यवाद.